सध्या श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यामध्ये आणि श्रावण महिन्यानंतर अनेक व्रतवैकल्य असतात, जसे की श्रावणी सोमवार, मंगळागौर, श्रावणी शुक्रवार, सत्यनारायणाची पूजा, कृष्ण जन्म, रक्षाबंधन, महालक्ष्मी पूजन, गणेश चतुर्थी, दिवाळी आणि इतरही कार्य. तर प्रत्येक सणाच्या दिवशी जेवणामध्ये गोडधोड पदार्थ केले जातात. तरीसुद्धा पूजेमध्ये नैवेद्यासाठी, आरतीसाठी पुरण आणि पुरणाची पोळी ही हमखास केली जाते आणि करावीच लागते. या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया देवीची उपासना व इतर देवतांचीही पूजा अर्चा करतात. घरात लक्ष्मीचे पूजन होते. देवीला व इतर देवी देवतांनाही प्रिय असलेला नैवेद्य तो म्हणजे पुरणपोळी. तर चला पाहूया ही नैवेद्यासाठीची